बाईच्या वसनीव, अग माई बाईच्या वसनीव, डोल्या माझा नवा, डोल्या माझा नवा व, भंडारा लिहिलाय कवा. बाई मी घालती वर्षातून व, माझ्या कारंड्याला आडी नव, डोल्या माझा नवा, डोल्या माझा नवा व, भंडारा लिहिलाय कवा. माझ्या कारंड्याला आडी नव, मला दिलं या देव पण व, डोल्या माझा नवा, डोल्या माझा नवा व, भंडारा लिहिलाय कवा. माई बाईच्या वसनीव, बाई मी घालती आनंदान व, डोल्या माझा नवा, डोल्या माझा नवा व, भंडारा लिहिलाय कवा. माझ्या कारंड्याला आडी नव, अग मला दिलं या मोठ गणव, डोल्या माझा नवा, डोल्या माझा नवा व, भंडारा लिहिलाय कवा. माई बाईच्या वसनीव, अग एका वाड्याच्या चौघी जावाव, डोल्या माझा नवा, डोल्या माझा नवा व, भंडारा लिहिलाय कवा. एका वाड्याच्या चौघी जावाव, माझी पाचवी गेली गावाव, डोल्या माझा नवा, डोल्या माझा नवा व, भंडारा लिहिलाय कवा. माझी पाचवी गेली गावाव, तिच्या उंबऱ्या कुकू लावाव, डोल्या माझा नवा, डोल्या माझा नवा व, भंडारा लिहिलाय कवा. सवासनिया सांगू गेली व, मला मिळेना आशा झाल्या व, पडली माझी नत, पडली माझी नत व, न गावल्या दाजीवाला, न गावल्या दाजीवाला व, देवावी माझी मला, देवावी माझी मला व, सांगीन मामाजीला. मला मिळेना आशा झाल्या व, अग तू बहिणाय माझ्या बायव, पडली माझी नत, पडली माझी नत व, गावल्या दाजीवाला, न गावल्या दाजीवाला व, देवावी माझी मला, अग देवावी माझी मला व, सांगीन मामाजीला.
कुकू दाडती तुझ्या वाड्यावर, कुकू दाडती तुझ्या वाड्यावर, पडली माझी नथ, पडली माझी नथ न गावल्या दाजीबाला, न गावल्या दाजीबाला देवावी माझी मला, देवावी माझी मला सांगीन मामाजीला. सवासनिया देऊ गेली व मला मिळन केड्या पाड्यावर, पडली माझी नथ, पडली माझी नथ न गावल्या दाजीबाला, न गावल्या दाजीबाला देवावी माझी मला, देवावी माझी मला सांगीन मामाजीला. सवासनिया देऊ गेली व माझ्या करंडा वरी जाळी व माझ्या करंडा. बिरजी बाबाला विचारती व मानकऱ्याचा कंचाळी व मानकऱ्याची. सवासनिया देऊ गेली व माझ्या करंडा वरी पवाव माझ्या करंडा. बिरजी बाबाला विचारती व मानकऱ्याचा वाडा दावाव मानकऱ्याचा. सवासनिया देऊ गेली व माझ्या करंडा वरी मोरव माझ्या करंडा. माझ्या करंडा वरी मोरव बिरजी बाबाला बायव, बिरजी बाबाला बायव इचारती इच्या बाहिरती, इचारती इच्या बाहिरती. मानकऱ्याचा कंच घरव, मानकऱ्याच बायव, मानकऱ्याच बायव. कंच घर कंच बाई घर, कंच घर कंच बाई घर. सवासनिया देऊ गेली व माझ्या करंडा बायव, माझ्या करंडा बायव. वरी नाऊ वरी बाई नाऊ, वरी नाऊ वरी बाई नाऊ. बिरजी बाबाला विचारती ग मानकऱ्याचा बायव, मानकऱ्याचा बायव. कंचा भाऊ कंचा बाई भाऊ, कंचा भाऊ कंचा बाई भाऊ. बाईची माझ्या आरती बाई आरती, आरती दिसती मला छान बाई छान, आरती दिसती मला छान बाय छान, लाडी गाऊ का तुझं गाण बाय गाण, लाडी गाऊ का तुझं गाण बाय गाण. माई बाईचा एवढा सोहळा बाय सोहळा, सोहळा दिसतो मला छान बाय छान, सोहळा दिसतो मला छान बाय छान. लाडी गाऊ का तुझं गाण बाय गाण, लाडी गाऊ का तुझं गाण बाय गाण. या ग देवयाच ताट बाय, या ग निवदाच ताट बाय ताट, ताट दिसत मला छान बाय छान, ताट दिसत मला छान बाय छान. लाडी गाऊ का तुझं गाण बाय गाण, देवा गाऊ का तुझं गाण बाय गाण. कुकू भंडाऱ्याचं ताट बाय ताट, ताट दिसत मला छान बाय छान, ताट दिसत मला छान बाय छान. करंडी गाऊ का तुझं गाण बाय गाण, करंडी गाऊ का तुझं गाण बाय गाण. लिंब नारळाचं ताट बाय ताट, ताट दिसत मला छान बाय छान, ताट दिसत मला छान बाय छान. लाडी गाऊ का तुझं गाण बाय गाण, देवा गाऊ का तुझं गाण बाय गाण. उदका परत ताट बाय ताट, ताट दिसत मला छान बाय छान, ताट दिसत मला छान बाय छान. देवा गाऊ का तुझं गाण बाय गाण, देवा गाऊ का तुझं गाण बाय गाण. या गवटीच ताट बाय ताट, ताट दिसत मला छान बाय छान, ताट दिसत मला छान बाय छान. लाडी गाऊ का तुझं गाण बाय गाण, लाडी गाऊ का तुझं गाण बाय गाण. चोळी पातळाच ताट बाय ताट, ताट दिसत मला छान बाय छान, ताट दिसत मला छान बाय छान. देवा गाऊ का तुझं गाण बाय गाण, देवा गाऊ का तुझं गाण बाय गाण.
नागबाई झरीच एवढं बाई पाणी, अग नाही चिवल चिवल, अग नाही चिवल चिवल पाखराणी वय.
आता मग माझ्या त्या नागूबाई वाणी गड भरल भरल, गड भरल भरल
चतुराणी वय. नागबाई झरीच एवढं बाई पाणी, जशा मोत्याच्या मोत्याच्या, जशा मोत्याच्या मोत्याच्या वयनी वय. रागू तरी बंधू तवा बाई माझ्या नंदी गाठेल गाठेल, नंदी गाठेल गाठेल पवयनी वय. अन नागबाई झरीच एवढं बाई पाणी, पाणी कशान कशान,
पाणी कशान कशान
खडळल वय. पाणी कशान खडळल ग नंदीलालच बाईवर, नंदीलालच बाईवर उधळल उजवाईळल, उधळल उजवाईळल. बिरजी बाबाचा डोंगूर ग, या ग डोंगूर बाईवर, या ग डोंगूर बाईवर चढताना चढवाईताना, चढताना चढवाईताना
माझ्या अंगाच्या
झाल्या गंगावर, माझ्या अंगाच्या बाईवर, माझ्या अंगाच्या बाईवर झाल्या गंगा, झाल्या बाई गंगा, झाल्या गंगा, झाल्या बाई गंगा.
खाली उतर काशी लिंगावर, खाली उतर बाईवर, खाली उतर बाईवर, काशी लिंगा काशी बाई लिंगा,
काशी लिंगा काशी बाई लिंगा. या ग डोंगूर चढताना गण जाती उठत बाईवर,
जाती उठत बाईवर, बसईत बसबाईत,
बसईत
बसबाईत.
जाती उठत बसईत ग, याती उठत अन बसईत व जाती उठत. अरवाडीचा नबीजी बाबा व येतू आडवा, हसईत व येतू आडवा. या ग डोंगुरे चढताना व माझ्या दुखत्या गुडघा मांड्या व माझ्या दुखत्या. अरवाडीचा नबीजी बाबा व राजा डोंगवी राच्या शेंड्या व राजा डोंगवी. राजा डोंगवी राच्या शेंड्या ग शेंड्या. राजा डोंगवी राच्या शेंड्या ग शेंड्या. राजा डोंगवी राच्या शेंड्या ग राच्या शेंड्या. राजा डोंगवी राच्या शेंड्या ग राच्या शेंड्या. या ग डोंगुर चढताना ग ताना. या ग डोंगुर चढताना ग ताना. बाई मी जाती दमयाने ग दमयाने. बाई मी जाती दमयाने ग दमयाने. बाई मी जाती दमयाने ग याने. बाई मी जाती दमयाने ग याने. राजा भिजला ग मयाने ग मायाने. राजा भिजला ग मयाने ग मायाने. या ग डोंगुरे चढताना वे, या ग डोंगुरे चढताना वे, या ग डोंगुरे. मला चढताना झालं ऊन ग, मला चढता झालं ऊन ग, मला चढता. बिरजी बाबाच तवा माझ्या ग कवा होईल दर्शन व, कवा होईल दर्शन व, कवा होईल. उडी गीत व बाईची उडी गीत, माई बाईची उडी गीत व बाईची उडी गीत. आम्ही गातोया बनी बनी व गातोया बनी बनी. आम्ही गातोया बनी बनी व गातोया बनी बनी. शकुंतला या माझं नाव व ताला या माझं नाव. मंगलाबाई या तिचं नाव व बाई या तिचं नाव.
गावरवाडीत राणा यार वाडीत राणा यार, आडनाव या पांढरीन वाहू या पांढरीन. सोलापूर आमचा जिल्हा व पुर आमचा जिल्हा, सांगोला तया तालुका व तया तालुका, तालुक्याच्या या बाजूला व क्याच्या या बाजूला, चोपडीच्या या गावायाला वडीच्या या गावायाला, हाई छोटस एवढं गाऊ ग, छोटस एवढं गाऊ, बंडगरवाडी आमचं गाऊ ग, वाडी आमचं गाऊ. तथा आम्ही या राणा यार व आम्ही या राणा यार, तथा आम्ही या राणा यार व आम्ही या राणा यार. चांगले शिंगू बिरूच चांगले, किसना कोयनाच चांगले, दूध नळीच चांगले, आईच्या डेऱ्याच चांगले, जांजा डोल्याच चांगले, अरवाडी राजाच चांगले.